श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुळशीला मंजिरी निघाली तर लगेच करा या पाच गोष्टी. माता लक्ष्मी तुम्हाला संपत्तीचा आशीर्वाद देईल. तसेच तुळशीला पाणी कसे घालावे आणि कोणते पाणी घालू नये, अन्यथा घोर पाप लागते, तर ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच कमेंटमध्ये जय Tulasi Mata नक्की लिहा. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे. या का कारणास्तव तुळशीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखापासून तुम्हाला मुक्तीही नक्की मिळते. याचसोबत ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते तेथे कधीही वास्तुदोष होत नाही. सुख समृद्धीसाठी तुम्ही तुळशीची पाने आणि देठाचा भरपूर वापर केला असेल, पण तुम्हाला या गोष्टी देखील माहीत हवेत, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टी भविष्यामध्ये अडचणी निर्माण करतील. तुळशीतील तण गवत लगेच काढून टाकावे. यामुळे तुळशी मातेच्या मस्तकाचे वजन कमी होते. त्याची एक पौराणिक कथा आहे, हे आज आपण जाणून घेणार आहोत. मंजिरीला तुळशीपासून लगेच का काढ काढून टाकावे? पौराणिक आख्यानानुसार एखादी माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता गंगा यांच्यात काही गोष्टीवरून वाद झाला आणि हा वाद इतक्या टोकाला पोहोचला की त्यांनी एकमेकांना शाप दिला. गंगा माता म्हण लक्ष्मीला म्हणाली की तू मला नदीचा वेग बनवत आहेस, म्हणून मी तुला शाप देते की तू एक रोप बनशील जी वृंदा झाल्यावर पुढे तुळशीचे रोप बनते. तेवढ्यात माता पार्वती तिथे येते आणि म्हणते, तुम्ही लोक एकमेकांनी भांडत आहात. माता गंगा म्हणते की लक्ष्मी माझ्यावर हसली म्हणूनच मी तिला शाप दिला. यावर माता पार्वती म्हणते की तुम्ही लोक रागाच्या भरात एकमेकांना शिव्या शाप देत आहात, पण तुम्हाला कल्पना आहे का की एखाद्या शापामुळे एवढा त्रास सहन करावा लागतो? माता पार्वती सांगते की चौऱ्याऐंशी लाख योनीपैकी वीस लाख योनी झाडे आणि वनस्पतींची आहेत. तर लक्ष्मी मला सांग, एकदा का तू या वनस्पतीच्या रूपात पृथ्वीवर प्रवेश केलास तर तुला कोणत्या जातीमध्ये झाड किंवा वनस्पतीच्या रूपात राहावे लागेल? माता लक्ष्मीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि तिने माता पार्वतीची मदत मागितली आणि विचारले, वीस लाख जन्मातून मला एकाच वेळी मुक्ती करता येईल असे काय होऊ शकते का? अशा स्थितीत माता पार्वती म्हणाली की या शापावर उपाय माझ्याकडे नाही, पण यावरती उपाय फक्त महादेव सांगू शकतात. महादेव सर्व प्रकारच्या दुष्टापासून मुक्ती मिळवू शकतात. तेव्हा माता पार्वतीने महादेवांना म्हणाली, हे भगवान, मला असा उपाय सांगा की तुळशीच्या रोपानंतर लक्ष्मीला इतर कोणत्याही जीवाची दुःख होऊ नये. मग महादेवांनी हा उपाय सांगितला की कार्तिक महिन्यात देवी लक्ष्मी तुळशीच्या फुलाच्या रूपात प्रकट झाली व तुळशीच्या रोपातील देठ तोडून शालिग्रामला अर्पण करावे असे सांगितले. असे केल्याने देवी लक्ष्मी वनस्पतीच्या जीवनातून मुक्त होते आणि इतर कोणत्याही झाडाच्या किंवा वनस्पतीच्या जीवनाच्या जीवनात जाणार नाहीत आणि मोक्ष प्राप्त करतील. याशिवाय असे केल्याने देवी लक्ष्मी व्यक्तीला सुख, समृद्धी, संपन्न आणि ऐश्वर प्रदान करते. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशी मंजिरी ही अर्पण करावे. असे केल्याने माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. तुळशीचे रोप अतिशय पवित्र मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते हे आपण जाणले. या घरात ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते तेथे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद राहतो. तसेच धार्मिक दृष्टिकोनातून तुळशीच्या रोपाची नेहमी पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळते आणि विशेष लाभ होतो. तुळशीच्या पानासोबत त्याची मंजिरीही खूप महत्त्वाची आहे. तुळशी मंजिरीचे काही उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि पैशाची संबंधित समस्या दूर होतात. तुळशी मंजिरीवरील काही उपाय आहेत ते आपण बघणार आहोत. सनातन धर्मामध्ये तुळशीचे रोप अतिशय शुभ मानले जाते आणि तिची मंजिरी ही खूप फलदायी असते. मंजिरीच्या उपायाने लक्ष्मी देवीचा अपार आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतो. तसेच देवी लक्ष्मी प्रसन्न होते. भगवान भोलेनाथांना तुळशीचा प्रसाद अर्पण करणे निषिद्ध मानले जात असते. तसेच भगवान शिवाला तुळशी मंजिरी अर्पण केल्याने आर्थिक संकट दूर होते आणि आर्थिक लाभही मिळतो तुम्हाला. पुराण शास्त्रानुसार भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे. भगवान विष्णूला मंजिरी अर्पण केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होते आणि व्यक्तीला अनेक जन्माच्या पापापासून मुक्ती मिळते. तसेच जर तुम्हाला तुमच्या खर्चाची चिंता सतावत असेल किंवा खूप चिंता वाटत असेल तर तुळशी मंजिरी गंगेच्या पाण्यात मिसळून ते पाणी घरभर शिंपडा. मंजिरीच्या बिया चुकूनही पायाखाली पडू नये याची नेहमी काळजी घ्यावी. या उपायाने घरातील नकारात्मकता दूर होते आणि धनहानी होणेही थांबते. तसेच दर शुक्रवारी देवी लक्ष्मीला तुळशी मंजिरी अर्पण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. हा उपाय केल्याने देवी माता लक्ष्मी घरात कायम वास करते आणि त्यांच्या कृपेने धनाची कमतरताही दूर होते. तसेच माता लक्ष्मी प्रसन्न होऊन भक्ताची प्रत्येक मनोकामना पूर्ण करते.
तसेच तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मंजिरीला लाल कपड्यात गुंडाळा आणि तुम्ही तिथे जिथे पैसे ठेवता म्हणजे पैशाच्या तिजोरीमध्ये व्यवस्थित ठेवा. यामुळे घरावर आशीर्वाद प्राप्त होतो आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. तसेच पुढचा सहावा उपाय असणार आहे, तर नित्यनियमाने तुळशीचे दर्शन घेतल्याने आणि हात जोडल्याने व्यक्तीची सर्व पाप नष्ट होतात. अशा परिस्थितीत व्यक्तीच्या आत एक नवीन ऊर्जा संचारते, ज्यामुळे तो यशस्वी होतो. सातवा उपाय असणार आहे, वास्तुशास्त्रानुसार तुळशी मातेने जर एखाद्या व्यक्तीवर कृपा केली तर त्याला गरिबीतून राजा बनवते आणि अशी व्यक्ती लक्ष्मीचे पूजन करतो त्याला त्याचे फळ नक्कीच प्राप्त होते. रोज तुळशीच्या रोपाची पूजा करून संध्याकाळी दिवा लावल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुमचा व्यवसाय खराब चालत असेल किंवा पूर्ण ठप्प झाला असेल तर काळजी करू नका. दर गुरुवारी तुळशीला कच्चे दूध अर्पण करत राहा, तुमच्या समस्या लवकर दूर होतील. Tulasi Mata आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाही. जिथे नियमित तुळशीजवळ दिवा लावतो त्या घरात भूतबाधा, वाईट शक्ती फिरत नाही. जिथे तुळशीचे रोप असते त्या घरापासून नकारात्मक ऊर्जा दूर असते. जर तुमच्या मुलांना वाईट नजर लागली असेल तर त्यांच्या संरक्षणासाठी सात तुळशीची पाने आणि सात काळी मिरी घ्या आणि ती मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा फिरवा आणि घराच्या मागच्या बाजूस ठेवा. सर्व काही व्यवस्थित होते. तसेच घड्याळाच्या दिशेने फिरवाल तसेच घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवावे लागते. समस्या मुळापासून दूर करण्यासाठी आणि रोगापासून दूर राहण्यासाठी संध्याकाळी पूर्वी तुळशीची चार पाने तोडून घ्या. झोपताना उशीखाली ठेवा आणि झोप आणि सकाळनंतर पाणी खा. हळूहळू तुमच्या समस्या संपत्तीच्या ह्या कमी होतील आणि तसेच सकाळी उठून ह्या सगळ्या नियमांचे पालन केले तर तुम्हाला अनेक चमत्कार बघायला मिळतील. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार असे सांगितले जाते की गुरुवारी तुळशीची माळ केल्याने बृहस्पती बलवान होतो. तसेच तुळशीची माळ घातल्याने सर्व सुखांची प्राप्ती होते, वाईट नजर लागत नाही. तसेच तुळशीची माळ घालण्यापूर्वी तिला गंगाजल, उदबत्ती अर्पण करावे. तुळशीची माळ धारण करण्यासाठी मंदिरात जाऊन श्रीहरींची पूजा करावी. तसेच तुळशीची माळ घातल्याने कांदा, लसूण, मांस मद्य हे खाऊ नये. जर तुमची सर्व कामे यशस्वी अयशस्वी होत असतील तर तुळशीची रोपाची मुळे गंगाजलाने धुवा आणि त्यांची व्यवस्थित पूजा करून पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. हळूहळू तुमच्या सर्व सं समस्या संपुष्टात येतील. तुळशीची पावडर वापरणारी व्यक्ती म्हणजेच नेहमी अत्यंत गंभीर आजारापासून सुरक्षित राहते. तुळशीची पूड अनेक रोगांना मुळापासून दूर ठे ठेवते.
तुळशीचा विवाह संपन्न केल्याने त्याच्यावर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद राहतो. देवी लक्ष्मी नेहमी त्याच्यासोबत राहते आणि त्याची पूर्ण कामे सगळी होतात. तुळशीला कोणत्याही दिशेला ठेवावे तर वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप लावण्यासाठी उत्तर दिशा, उत्तर पूर्व, ईशान्य दिशा तसेच पूर्व दिशा निवडा. जर तुम्ही तुळशीचे नवीन रोप लावणार असाल तर ते फक्त गुरुवारी आणा आणि सकाळीच लावा. तुळशीजवळ शिवलिंग किंवा गणेशाची मूर्ती चुकूनही ठेवू नका. घाण अशुद्ध पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नये. जे पाणी पिण्यास योग्य आहे असे पाणी तुळशीला अर्पण करावे. याशिवाय जर तुम्ही घराच्या छतावर तुळशी ठेवली असेल तर तुमच्या घराच्या उत्तर दिशेला मुंग्या नक्कीच बाहेर पडू लागतील. घराच्या उत्तर दिशेला कुठले तरी भेगा ही दिसू लागतील. घरात छतावर तुळशीला ठेवणे शुभ मानले जात नाही. ज्या लोकांच्या घरी तुळशीचे रोप नसते, कबूतर जिथे घरटे बांध बनवतात ते अशुभ केतूचे लक्षण मानले जाते. तुळशीला कधीही एकटे ठेवू नये. केळीच्या झाडासोबत नेहमी ठेवा. तसेच शमीचे झाड देखील तुळशीसाठी शुभ मानले जाते. शमीचे रोप तुळशीजवळ ठेवल्याने शनिदेवाची दुष्परिणाम लवकर दूर होतात आणि शनिदोष किंवा साडेसातीपासून मुक्ती मिळते. मासिक पाळीच्या काळात महिला अपवित्र असतात आणि अशा म्हणूनच गोष्टीमध्ये ज्या मासिक पाळीच्या काळात करू नयेत, अस जसे लोणच्याचा हात लावू नये, त्यामुळे ते खराब होत खराब होते. मंदिरात जाऊ नये कारण वाईट नजर लागू शकते. तसेच झाडांना पाणी देऊ नये, त्यामुळे झाडे सुकतात. कोणते धार्मिक कार्य देखील करू नये. म्हणूनच मासिक पाळीच्या वेळी तुळशीला पाणी अर्पण करू नये. तुळशीचे व्रतसुद्धा करू नये. तुळशीला स्पर्श करू नये, अन्यथा तुळशीचे रोप सुकते. तर मित्रांनो, तुमच्या घरी असलेल्या तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तुम्हाला सुख, समृद्धी आणि संपत्ती, ऐश्वर नक्कीच प्राप्त होईल. जर तुम्हाला ही माहिती पूर्णपणे आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या मित्रांना शेअर करा. तसेच आम्हाला यामुळे प्रोत्साहन मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.